नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पहिले आणि दुसरे इन्स्टॉलमेंट हप्ता एक करून जो आहे देण्यात येणार होता ह्या महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर तो हप्ता देण्याची डेट हे फिक्स झाली आहे. खूप लोकांच्या मनामध्ये असे प्रश्न होते की रक्षाबंधन दिवशीच हा हप्ता देण्यात येईल, पण तसे नाही. रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदर म्हणजे 17 ऑगस्टला हा हप्ता सर्वांच्या अकाउंटला डीबीटीच्या मार्फतने देण्यात येणार आहे. तरी 17 ऑगस्टच्या अगोदर सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, 17 ऑगस्टच्या अगोदर एक वीक सर्वांनी आपले आधार कार्डला आपले बँक अकाउंट लिंक नसेल तर करून घ्या. एक वीक अगोदर आपले आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वांसाठी खूप एक खुशखबर आहे की 17 ऑगस्टला हे 100% फिक्स झालेले आहे की जवळजवळ 100% फिक्सच मानण्यात येत आहे की 17 ऑगस्टला जो आहे 3000चा हप्ता म्हणजे गेल्या महिन्यातला ना ह्या महिन्यातला असं करून 3000चा हप्ता सर्व महिलांच्या बँक अकाउंटवर डीबीटीच्या मार्फत. एक गोष्ट लक्षात घ्या, डीबीटीच्या मार्फत म्हणजे डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर अशा मार्फत बँकेमध्ये जमा होणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात आपला एक व्हिडिओ अपलोड होतोय की खूप साऱ्या लोकांचे बँकेच्या अकाउंटचे प्रॉब्लेम आहेत की चुकीचे काही प्रॉब्लेम डिटेल त्यांनी टाकलेले गेले, त्यावर पूर्ण डिटेलमध्ये आपला व्हिडिओ काही वेळातच अपलोड होत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्र परिवारात हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला.